गोवा, नेपाळ व थायलंडनंतर आता दुबईमध्ये विश्व मराठी कवी संमेलन, पुरस्कार सोहळा आणि पर्यटनाची सुवर्ण संधी. दिनांक 22 मे 2024 ते 26 मे 2024, 5 दिवस 4 रात्र. राष्ट्र घडविण्यासाठी सक्षम साहित्यिक व युवकांची गरज असते. जागतिक स्तरावर चाणाक्ष, चौरस, बुद्धिवान, प्रतिभावान, प्रज्ञावंतांच्या मेहनतीचा गौरव करण्यासाठी दुबई येथे विश्व मराठी कवी संमेलन व पुरस्कार सोहळा पुरस्काररत्न साहित्य समूह नाशिकतर्फे संपन्न होणार आहे. दुबई विश्व मराठी कवी संमेलन व पुरस्कार सोहळा. स्वरूप: विमान प्रवास, जाणे येणे, निवास व्यवस्था, अल्पोपहार, दुपारचे व रात्रीचे जेवण, cruise dinner, desert safari, Burj Khalifa दर्शन, दुबई व संस्कृती दर्शन, ट्रॅव्हल्स विमा गाईड, भारतीय व्यंजन सुविधा, विश्व मराठी कवी संमेलन कार्यक्रम हॉलसह आंतरराष्ट्रीय पुरस्कारासाठी अभ्यासू लोकांची निवड. शेवटची तारीख दिनांक 25 मार्च 2024. बुकिंगकरिता रुपये 30,000, उर्वरित रक्कम पुढील 15 दिवसात भरणे. संपर्क: प्राध्यापक डॉक्टर आनंद रत्नाकर आहिरे, संचालक, पुष्परत्न वर्ल्ड हॉलिडे, संचालक, आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी, नाशिक, मुंबई, पुणे. अध्यक्ष, पुष्परत्न साहित्य समूह, नाशिक. Mobile number 7387386492.